तर हे बघा, आता आली मी घरी गार्डनमधून लेकरांना घेऊन. तर त्यांना आणले त्यांनी कुरकुरे आणले होते, तर ते बघा तिकडे खात बसले आणि मी बनवते आता इकडे स्वयंपाक. तर मी टाकले इकडे, हे बघा शेवग्याचे शेंगा टाकल्या उकळायला आणि इकडे भात लावला आणि पीठ चुरून ठेवले. तर आता मला पोळ्या बनवते, आधी पोळ्या बनवते, मग त्याच तव्यावरती मला मसाला भाजायचा, नंतर मसाला भाजून घेते. आधी तर मी पोळ्या टाकते. इकडे शेवग्याच्या शेंगा उकळायला टाकले, इकडे भात टाकला आणि पीठ चूर्ण झालं. तर आता मी पोळ्या टाकून घेते आणि नंतर भाजी करते. तर बघा माझे पोळ्या आणि भात झालेला आहे. आता बनवायली मी भाजी. तर भाजी मस्त बघा काळ्या मसाल्याची बनवणार आहे आणि छान होणार आहे मस्तपैकी. काळ्या मसाल्याची भाजी खूप छान होते शेवग्याच्या शेंगाची म्हणले की. आणि मला शेवग्याच्या शेंगा खूप आवडतात. कोणाकोणाला आवडतात तर मला नक्की सांगा, मला खूप आवडतात. तर बघा मस्तपैकी काळ्या मसाल्याची भाजी बनवायली मी शेवग्या शेंगाची. तर हे बघा माझा स्वयंपाक झाला. आता भाजी करायली मी. तर भाजी मस्त मी काळा मसाला वापरला बघा, छानपैकी खडा मसाला असा भाजून वाटून घेतला आणि नंतर त्याची, कारण त्याची शेवग्याची शेंगाची भाजी खूप छान होते. तर मी आता ते बनवते आणि कोणाकोणाला आवडते तर नक्की मला सांगा. मला खूप आवडते शेवग्याच्या शेंगा, कारण मी तिकडून गावाकडून आणलेल्या आहेत. बघा ना, गावाकडून इतक्या लांब आणल्या आणि सुकलेल्या होत्या त्या, सुकल्या तरी पण मी तशाच घेतल्या निवडून निवडून आणि त्याची बनवते.